जय भीम, जय शिवराय. आज आपल्यासोबत पुण्याचे माननीय वसंत वसंत मोरे आपल्यासोबत आहेत आणि वंचित बहुजन आघाडीचे ते या ठिकाणी उमेदवार आहे. तर त्या काय सांगाल, या ठिकाणी बाळासाहेब येऊन गेले तर या ठिकाणी कसं वातावरण आहे? आता बाळासाहेब या ठिकाणी पुण्यामध्ये प्रचारासाठी उतरणार आहेत, त्यानंतर काय बदल घडेल, काय वाटतं तुम्हाला?
शंभर टक्के बदल घडणार. आणि बाळासाहेबांनी जे सांगितलं की यावेळेस आम्ही आमचं खातं उघडू, आम्ही दोन खाते उघडू, अकोल्यामधून आणि पुण्यामधून. आमचे दोन लोकसभेचे खासदार या ठिकाणी या महाराष्ट्रामधून निवडून जातील आणि त्याच्यामध्ये पुण्याचं हे सीट शंभर टक्के असेल याची खात्री मान्य बाळासाहेबांना पण आहे. त्यामुळं आज त्यांच्या हस्ते या ठिकाणी आमच्या प्रचाराचा नारळ फोडण्यात आला आहे आणि आमच्या या संपर्क कार्यालयाचं उद्घाटनसुद्धा त्यांच्या हस्ते आज झालं.
पुण्यामध्ये अनेक दिग्गज नेते ठाण मानून बसलेले आहेत, बी जे पीचे, काँग्रेसचे नेते येणार आहेत. तर तुम्हाला नक्की तुम्हाला वाटतं का बाळासाहेबांमुळे, बाळासाहेबांच्या प्रचारामुळे पुण्यामध्ये फरक पडेल?
एक कोणी किती बी येऊ द्या, त्यांना एकटा बास. त्यामुळं मला वाटतं की किती बी किती बी एकत्र आले ना कुठल्याही पक्षाचे, त्यांना श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर एकटे बास आहेत की ते आत्तासुद्धा आपण प्रेसमधनं पाहिलं आणि त्यांनी जे कॅल्क्युलेशन्स मांडले त्या कॅल्क्युलेशनमधनं तर सरळ सरळ दिसतं की पुण्याची सीट ही शंभर टक्के वंचित बहुजन आघाडीला निघून जाईल.
तुम्ही असं सांगितलं होतं की बाळासाहेबांच्या घरातले आंबेडकर खानदानीमधले दोन, त्यांच्या रक्ताचे वंशज दोन जे मतं आहेत ते माझ्यासाठी दोन लाखासारखे आहेत, तर याचा काय खुलासा आहे, म्हणजे नक्की काय आहे?
नक्कीच. युवा नेते सुजात आंबेडकर साहेब मला मुंबईला भेटले होते आणि त्यावेळेस सुजात आंबेडकर साहेब मला बोलले होते की तात्या, माझी दोन मतं आहेत आणि माझी ती दोन मतं मला आनंद होतोय की माझी दोन मतं मला तुम्हाला देता येणार आहेत, त्यामुळं मी स्वतः खूप आनंदी आहे आणि मला वाटतं की मी चांगल्या माणसाला दोन मतं देऊ शकतो. त्यामुळे मी त्यावेळेस साहेबांना म्हणलो, साहेब आंबेडकरांची दोन मतं म्हणजे ही दोन मतं नसून ही दोन लाख मतं आहेत आणि ही दोन लाख मतं या पुणे शहराचा शंभर टक्के विकास घडवतील आणि तो वंचित बहुजन आघाडीच्या बाजूने असेल.
जय भीम जय शिवरायचा नारा घेऊन तुम्ही संसदेत जाणार आहात. पहिल्या दिवशी पहिल्या दिवशी काय तुम तुमचं काय काम असेल त्या ठिकाणी?
शंभर टक्के शंभर टक्के मी जय शिवराय जय भीमराय या नाऱ्यानेच या लोकसभेमध्ये पदार्पण करेन आणि मला वाटतं की पुणे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मी शंभर टक्के प्रयत्न करणार आहे. त्याच्यामध्ये महत्त्वाचा प्रश्न माझा कुठला असेल तर तो पुणे शहराच्या वाहतुकीचा आहे, पुणे शहराच्या पाण्याचा आहे, रस्त्याचा आहे, लाईटचा आहे, ड्रेनेजचा आहे. हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत फार मोठ्या प्रमाणात पुणे शहरामध्ये या समस्या आहेत, या समस्या सोडवण्यासाठी मी लोकसभेमध्ये काम करेन.
भाजप काँग्रेसच्या शासनाने आणि भाजपच्या शासनाने या शिक्षणाचं अतिशय वाटोळं केलं असं बोललं जातं, तर तुम्ही या शिक्षणासाठी महाराष्ट्रासाठी आणि पुण्यासाठी काय करण्याचं तुमचा प्रोजेक्ट आहे?
शंभर टक्के. मला वाटतं की महाराष्ट्राचं नव्हे पुण्याचं सुद्धा शैक्षणिक धोरण बदलणं फार गरजेचं आहे. की आज मी ज्या भागामधनं गेली पंधरा वर्ष नगरसेवक म्हणून काम करतो त्या भागामध्ये जी महानगरपालिकेची शाळा आहे ही शाळा पुणे शहरातली सर्वात जास्त विद्यार्थी संख्या असणारी शाळा आहे. दोन हजार नऊशे एक्क्याण्णव विद्यार्थी त्या शाळेमध्ये.
आणि मला त्या शाळेमध्ये दरवर्षी ॲडमिशन उपलब्ध नाहीत अशा प्रकारचे बोर्ड लावावे लागतात. त्यामुळे तोच पॅटर्न मला शंभर टक्के पुणे शहरातल्या प्रत्येक शाळेमध्ये राबवावा लागणार आहे आणि तो मी राबवेल.
धन्यवाद, खूप खूप शुभेच्छा.